नववर्षात मुंबईकरांच्या प्रवासाचा वेग अधिक वाढणार आहे, तसंच अनेक नवे प्रकल्प M M R D एच्या माध्यमातून पूर्णत्वास येणार आहेत, जेणेकरून मुंबईकरांना अधिकाधिक सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे हे नववर्ष मुंबईतील पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे असं म्हणता येईल. महामुंबईतील सहा महापालिका आणि पाच जिल्ह्यातील एकूण सहा हजार चौरस किलोमीटरहून अधिक पायाभूत सुविधांची जबाबदारी एम एम आर डी एकडे असणार आहे. यात काय काय असणार आहे तर नऊ मेट्रो मार्गिका, विविध जोड रस्ते, पूल यासह वीस इतर पायाभूत प्रकल्पांची उभारणी सध्या सुरू आहे. मुंबई आणि या शहराला जोडल्या गेलेल्या जवळच्या परिसरासाठी वरदान ठरणाऱ्या नेमक्या कोणकोणत्या सुविधा नागरिकांना मिळणार आहेत ते सविस्तर जाणून घेऊयात. मेट्रो मार्गिका कुठे कुठे? मेट्रो मार्ग दोन ब म्हणजेच डी एन नगर ते मंडाळे तेवीस पूर्णांक सहा किलोमीटर, एकोणीस स्थानकं, बांधकाम अठ्ठ्याहत्तर टक्के पूर्ण झालंय. मेट्रो मार्ग चार वडाळा ते कासारवडवली बत्तीस पूर्णांक तीन किलोमीटर, तीस स्थानकं आणि बांधकाम पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालंय. मेट्रो मार्ग चार अ कासारवडवली ते गायमुख दोन पूर्णांक सात किलोमीटर, दोन स्थानकं, बांधकाम शहाऐंशी टक्के पूर्ण झालंय. मेट्रो मार्ग पाच ठाणे भिवंडी कल्याण चोवीस पूर्णांक नऊ किलोमीटर, चौदा स्थानकं, पहिल्या टप्प्याचं बांधकाम चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झालंय. मेट्रो मार्ग सहा स्वामी समर्थ नगर ते विक्रोळी चौदा पूर्णांक पाच किलोमीटर, तेरा स्थानकं, बांधकाम सत्याहत्तर टक्के पूर्ण झालंय. मेट्रो मार्ग नऊ दहिसर पूर्व ते मीरा भाईंदर बांधकाम ब्याण्णव टक्के पूर्ण. मेट्रो मार्ग सात अ अंधेरी ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ तेरा पूर्णांक पाच किलोमीटर लांबी, दहा स्थानकं, बांधकाम सेहेचाळीस टक्के पूर्ण झाले. मेट्रो मार्ग बारा कल्याण ते तळोजा तेवीस पूर्णांक सात किलोमीटर, स्थानक असणार आहेत एकोणीस, बांधकाम चार टक्के पूर्ण झाले. मेट्रो मार्ग दहा गायमुख ते शिवाजी चौक मीरा रोड नऊ पूर्णांक दोन किलोमीटर, चार स्थानक असणार आहेत. आता पायाभूत सुविधा प्रकल्प नेमके कोणकोणते मिळणार आहेत ते पाहूयात. झिरो आयकॉनिक ब्रिज बीकेसी मध्ये एकशे ऐंशी मीटरचा सिग्नल मुक्त रस्ता, पूर्व पश्चिम किनारपट्टी दक्षिण मुंबईशी जोडणारा ऑरेंज गेट बोगदा, सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचा विस्तार, ऐरोली काटई नाका प्रकल्प, घाटकोपर छेडानगर वाहतूक सुधारणा प्रकल्प, ठाणे बोरिवली दुहेरी भुयारी मार्ग, उत्तन विरार सागरी सेतू प्रकल्प, बीकेसी पॉड टॅक्सी प्रकल्प हे महत्वाकांक्षी प्रकल्प वेगानं पूर्ण करण्याचं लक्ष्य एम एम आर डी एचं आहे. यासोबतच दादर इंदू मिलच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि महापौर निवासस्थानी होत असलेलं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक हेही नववर्षात पूर्ण करण्याचा मानस एम एम आर डी एचा असणार आहे. एकंदर मुंबई आणि एम एम आर रिजनसाठी नववर्ष हे सुविधांनी परिपूर्ण, वेगवान प्रवासानं सुखकर होईल अशी आशा.